ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. अग्रवाल महिला समाज ठाणे यांच्या वतीने सावन फेस्ट आणि तीज बंधन एडिशन या प्रदर्शनाचं आयोजन टिपटॉप सभागृहामध्ये आज करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने यावेळेस महिला वर्ग या ठिकाणी खरेदीसाठी उपस्थित होता. रक्षाबंधन आणि तीज यांचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी विविध प्रकारचे ड्रेसेस, साड्या, material, Indo Western, western wear, footwear, precious and semi precious jewellery, home decor, hair accessories, carpet आणि वॉल हँगिंग्स, गिफ्ट आयटम, फरसाण आणि इतरही खाद्यपदार्थ या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यावेळेस ख्यातनाम समाजसेवक श्री राकेश मोदी, शीतल राकेश मोदी यांच्यासह स्मिता अगरवाल, भानू बलोटिया, रिचा जिंदाल, राधिका तोडी, श्रुती शहा, हेमांगी झुंझुनवाला, रीना अडुका, शीतल झुंझुनवाला, प्रिया गोयंका, स्वाती अडुकिया, एकता भलोटिया आदी मान्यवर उपस्थित होते.
आज नए जनरेशन की लेडीज, अग्रवाल समाज की सबने आज एग्जीबिशन आयोजित किया है. उनको मेरे तरफ से बहुत सारी शुभकामनाएं. इनका एग्जीबिशन ऐसे ही हर साल बड़े पैमाने में चलते रहे और मेरा उनके साथ हमेशा साथ रहेगा और मैं भी उनके साथ जुड़ जाऊँ.
सो ये अग्रवाल महिला समाज थाने का सावन तीज फेस्टिवल है, जो हर साल 35 सालों से ऑर्गेनाइज होता है. हमारे फाउंडर्स ने हमेशा इसको किया है. अब हमारी यूथ विंग कमेटी ने भी इस ट्रेडिशन को आगे बढ़ाने के लिए आज इस टिप टॉप प्लाजा के बैंक्वेट हॉल में, रीगल हॉल में इसका आयोजन किया है. इसका मेन मकसद है कि जो हमारा राजस्थानी राखी का त्योहार, तीज का त्योहार होता है, उससे रिलेटेड हम स्पेशल मारवाड़ी राखीज और तीज के त्योहार की जो स्पेशलिटीज होती हैं, उसको हाईलाइट करें, लोगों तक पहुंचाएं और त्योहार मनाने से मनता है, सब आएं, खूब शॉपिंग करें उस त्योहार की, यही उद्देश्य है.
महिला समाज की फाउंडर हूँ. हमारी सब बहनों ने आगे बढ़ के बहुत ज्यादा काम किया. उस जमाने में, आज के 35 साल पहले, जबकि महिलाएं घर से बाहर निकलती नहीं थी, हमने बहुत कोशिश कर करके महिलाओं को घर से बाहर निकाला, उन्हें इकट्ठा किया और उन्हें एक मंच दिया कि वो आगे बढ़ें. और ये जो प्रोग्राम है हमारा, ये आज के 35 सालों से हो रहा है और ये एक एक्चुअली में तीज के सिंधारे के रूप में है कि महिलाएं आए, यहाँ पे एंजॉय करें और तीज का सिंधारा मनाएं, सब एकत्रित इकट्ठे होके.
अग्रवाल महिला समाज द्वारा ये कार्यक्रम आयोजित किया जा रहा है. ये सावन फेस्ट फेस्टिवल, जिसमें 35 साल से थाना के अग्रवाल महिलाएं ये प्रोग्राम करते आई हैं और अब की बार इन महिलाओं ने ये कार्यक्रम अगले जनरेशन की तरफ डाइवर्ट किया है और समाज की यंग ब्यूटीज महिलाएं ने मिलकर ये प्रोग्राम आयोजित किया. अपने आप में एक बहुत ही सक्सेसफुल प्रोग्राम रहा है. 50 से ज्यादा स्टॉल्स यहाँ पे लगे हैं और दिन भर में कम से कम 30 से 35 हजार लोग इस प्रोग्राम को अटेंड करेंगे. अब की बार ये प्रोग्राम एक दिन का है, लेकिन आने वाले नवंबर दिसंबर में ये 3 दिन का राजस्थानी फेस्टिवल ऑर्गेनाइज होगा और एक बहुत बड़े पैमाने पे ये प्रोग्राम किया जाएगा.
ठाणे शहरामध्ये सध्या अनधिकृत पब, बार यांच्यावर जोरदार कारवाई सुरू आहे. याच कारवाई अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आजही ठाणे शहरामध्ये ही कारवाई सुरू राहिली. या कारवाई अंतर्गत शहरातल्या विविध ठिकाणच्या अनधिकृत पब आणि बारवर आज बुलडोजर फिरला. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात आदेश दिले होते. त्यानंतर महानगरपालिका प्रशासन आता मोठ्या प्रमाणात कारवाई करतानाचं चित्र दिसून येत आहे. आज घोडबंदर रोड त्याचप्रमाणे इतरही परिसरांमधले अनेक बारवर कारवाई करण्यात आली. या बार आणि पबमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विकले जात असल्याचा संशय होता. या दृष्टिकोनातून शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ विकण्याचा संशय आहे त्या ठिकाणांवर कारवाई करावी असे आदेश मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. त्या अनुषंगाने ही कारवाई सध्या करण्यात येत आहे. प्रवासात रिक्षामध्ये राहिलेली लॅपटॉप आणि महत्त्वाची कागदपत्र असताना बॅग विसरून गेलेली बॅग रिक्षाचालकाने प्रामाणिकपणा दाखवत कोपरी पोलीस ठाण्यात जमा केली. त्यांचा प्रामाणिकपणा बघून पोलिसांनी रिक्षाचालकाचा सत्कार करून कौतुक केलं. कोपरीमध्ये राहणारे आकाश खुपटे यांनी शुक्रवारी संध्याकाळी घरी जाण्यासाठी ठाणे पूर्व रेल्वे स्टेशन येथून रिक्षा पकडली. सोबत लॅपटॉप आणि कागदपत्राची महत्त्वाची बॅग होती. मात्र रिक्षामध्ये ही बॅग विसरून गेले. रिक्षाचालक राजेश कोकाटे यांनी मागे बघितलं असता एक बॅग राहिलेली दिसली. सदरची बॅग ज्यांची आहे त्यांच्याकडे जाणं महत्त्वाचं असल्याने कोकाटे यांनी पोलीस ठाणं गाठलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बॅगमधील कागदपत्रांचा आधार घेत आकाश खुपटे यांच्याशी संपर्क साधून लॅपटॉपची बॅग त्यांना सुपूर्द केली.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही.
वादळे.
शिवसेनेचे ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख श्री देवानंदजी थळे यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा भगवा ध्वज ठाणे ग्रामीणमध्ये डौलाने फडकवणारे माननीय श्री देवानंदजी थळे यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यभरातील आणि जिल्ह्यातील तालुक्याच्या शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांसाठी लक्षवेधी आंदोलन केलं. राज्यातील सातारा जिल्ह्यात कोयना धरण झालं, 64 वर्ष उलटून घेतली तरीही कोयना प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या अद्यापही सुटल्या नाही. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील ठाणे तहसीलदार कार्यालय, भिवंडी तहसीलदार कार्यालय, शहापूर कार्यालय या ठिकाणी हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात तहसील कार्यालय येथे सल्लागार किसन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
माझं नाव किसन जाधव, पिंपरी. आमच्या अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही इथे तहसीलदार कार्यालय येथे आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आम्हाला जमीन मिळाली पाहिजे, आम्हाला नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत, आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि पोट खातेदारांना जमीन मिळाली पाहिजे. अशा आमच्या भरपूर मागण्या आहेत. परंतु प्रमुख मागण्यांमध्ये आमचा गावठाणाचा सर्वे होऊन गावठाणाच्या मधील अतिक्रमण हटवली पाहिजेत. आणखी आमच्या उर्वरित जमिनी ह्या लवकरात लवकर आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे अर्थ आणि नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा 2024-25चा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. हा अर्थसंकल्प म्हणजे पंढरीच्या वारीपासून ते महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत दिलासा देणारा सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प असल्याचं श्री आनंद परांजपे यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना आधार देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. माझ्या बळीराजाला, जो माझा अन्नदाता आहे, त्याच्यासाठी जवळजवळ ज्यांच्याकडे 7.5 हॉर्स पॉवर पेक्षा कमीच्या मोटर्स आहेत, अशा 44 लाख शेतकऱ्यांना मुफ्त वीज पुरवठा यापुढे शासन करणार आहे. हा खूप मोठा दिलासा माझ्या बळीराजाला दिलेला आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा सर्व घटकांना दिलासा देणारा अर्थसंकल्प असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे. महिला, युवा, शेतकरी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं देखील आमदार संजय केळकर यांनी म्हटलं आहे. बेरोजगारी कमी करण्यासाठी रोजगार निर्मिती, प्रशिक्षण आणि सवलत या त्रिसूत्रीमुळे राज्यातला तरुण आश्वस्त होईल. लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, 52 लाख कुटुंबांना 3 सिलेंडर मोफत, बळीराजाला वीज पंपावरील वीज मोफत देण्याच्या निर्णयामुळे सर्व घटकांना दिलासा मिळेल, असं आमदार केळकर यांनी म्हटलं आहे.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे.
शिवसेनेचे ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख श्री देवानंदजी थळे यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा भगवा ध्वज ठाणे ग्रामीणमध्ये डौलाने फडकवणारे माननीय श्री देवानंदजी थळे यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये.
उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.